जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील नवव्या दशकातील सहावा समास गुणरूपनिरूपण पाहतोय. कालपर्यंत आपण हा विषय पाहिला की कसं एकामध्ये एक मिसळत जाऊन दृश्याचा पसारा झालेला आहे. आता तीच गोष्ट समर्थांनी पुढे समजावून सांगितली आहे उदाहरण देऊन. समर्थ काय म्हणतायत पहा. काळे पांढरे मेळविता पारवे होते तत्वता, काळे पिवळे मेळविता हिरवे होये. ऐसे रंग नाना परी मेळविता पालट धरी, तैसे दृश्य हे विकारी विकारवंत. एकमेकांमध्ये वेगवेगळे रंग मिसळले की वेगवेगळे रंग तयार होतात, हे उदाहरण देऊन समर्थ आपल्याला सांगतायत. हे जसं रंगांच्या बाबतीत घडून येतं तसं दृश्य हे वेगवेगळ्या प्रकारे पसरलेलं आहे एकमेकांच्या मिश्रणातून. आणि मिश्रण कशाचं आहे हे आपण पूर्वीच्या निरूपणात पाहिलंच आहे. सत्व, रज, तम आणि पंचमहाभूतांचं मिश्रण. समर्थ पुढे म्हणतात, एका जीवने नाना रंग उमटो लागती तरंग, पालटाचा लागवेग किती म्हणून पहावा. एका उदकाचे विकार पाहता दिसती अपार, पाचा भूतांचे विस्तार चौऱ्याऐंशी लक्ष योनी. पाण्यामध्ये तरंग उमटतात आणि तरंगांमधून अनेक तरंग निर्माण होत होत इतके बदल घडतात की त्याची गणती करणं अशक्य होऊन जातं. पाणी खरं म्हणजे पंचमहाभूतांपैकी एक भूत आहे, तर त्या एकट्या भूताचाच एवढा पसारा आहे. तर उरलेल्या चार भूतांचा विचार करून पहा आणि त्यांच्या मिश्रणाचा विचार करून पहा. संपूर्ण चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा पसारा हा या पंचमहाभूतांमधूनच आलेला आहे. समर्थ म्हणतात, नाना देहाचे बीज उदक, उदकापासून सकळ लोक, किडा मुंगी स्वापदादिक उदकेची होये. शुक्लित श्रोणित म्हणजे नीर, त्या नीराचे हे शरीर, नखे दंत अस्थिमात्र उदकाच्या हाती. पंचमहाभूतांपासून देह घडलेला आहे. तो थोडासा विषय समर्थ इथं समजावून देत आहेत. अनेक प्रकारचे देह आहेत, अनेक प्रकारच्या योनी आहेत, पण त्यामध्ये पाणी हे महाभूत आहे. सगळी माणसे, किडा मुंगी इत्यादी जीव, श्वापदादी जनावरं पाण्यापासून निर्माण झाली आहेत असं समर्थ म्हणतात. आपल्या शरीरात असलेलं रक्त, वीर्य पाण्यापासूनच निर्माण झालेलं आहे. पाण्यापासूनच शरीर बनतं. इतकंच काय, नखे, दात, सगळी हाडं पाण्यापासून तयार होतात असं समर्थ म्हणतात.
पुढं पहा ते काय म्हणतायत. मुळ्यांचे बारीक पागोरे, तेणे पंथे उदक भरे, त्या उदकेची विस्तारे वृक्ष मात्र. आम्रवृक्ष मोहरा आले, अवघे उदका करिता झाले, फळी फुली लगडले सावकास. खोड फोडून आंबे पाहता तेथे दिसेना सर्वथा, खांद्या फोडून फळे पाहता वेली साले. मुळापासून शेवटवरी फळ नाही तदनंतरी, जळरूप फळ चतुरी विवेके जाणावे. तेची जळ सेंड्या चढे, तेव्हा वृक्ष मात्र लगडे, एकाचे एकची घडे येणे प्रकारे. पत्रे पुष्पे फळे भेद किती करावा अनुवाद, सूक्ष्म दृष्टीने विशद होत आहे. किती सुंदर समर्थांनी समजावून सांगितलंय पहा. झाड असतं ना, त्या झाडाचं वर्णन समर्थ करतायत. झाडाच्या मुळांना अगदी बारीक शाखा असतात, तंतुमय अशा. त्याच्यातून पाणी शोषलं जातं आणि सगळ्या झाडामध्ये भरतं. आता त्या पाण्यानं सगळ्या वृक्षाचा विस्तार वाढतो. पाण्यामुळं आंब्याच्या झाडाला मोहर येतो, झाडांना फळांचा आणि फुलांचा बहर येतो. तो सगळा पाण्याचा परिणाम आहे. आंब्याच्या झाडाला आंबे लागतात म्हणून आंब्याच्या झाडाचा बुंधा जर फोडला आणि त्यामध्ये आंबे पाहण्याचा प्रयत्न केला तर तिथे आंबे दिसत नाहीत. तसंच आंब्याच्या फांद्या फोडून त्याच्यामध्ये आंबे पाहण्याचा प्रयत्न केला तर नुसत्या ओल्या साली दिसतील, आंबे दिसणार नाहीत. अशाच पद्धतीनं मुळापासून झाडाच्या शेंड्यापर्यंत पाहिलं तर त्यामध्ये फळं दिसणार नाहीत. यावरून झाडाला लागणारी फळं ही जलरूप असतात हे लक्षात घेतलं पाहिजे असं समर्थ म्हणतायत. झाडाच्या मुळांनी शोषलेलं पाणी जेव्हा झाडाच्या शेंड्यापर्यंत जातं तेव्हा सगळं झाड फळाफुलांनी लगडून जातं. एकातून दुसरं कसं निर्माण होतं याचं उदाहरण समर्थ आपल्याला देत आहेत बरं का. विस्तार कसा होत जातो सृष्टीचा हे समर्थ सांगतायत. खालच्या जमिनीमध्ये किंवा झाडाला दिलेल्या पाण्यामध्ये फरक नाही आहे, पण त्या एकाच पाण्यापासून पानही बनतं, फुलही बनतं आणि फळेसुद्धा बनतात. हे भेद इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत की सांगणं अशक्य आहे. एकातून एक भेद पसरत गेला की त्याला अंत नाही, म्हणून सृष्टीचा अनंत विस्तार झालेला आहे. समर्थ म्हणतात हे जाणून घेण्यासाठी सूक्ष्म बुद्धीची गरज आहे. स्थूल बुद्धीला हे कळणार नाही. सूक्ष्म दृष्टीने विशद होत आहे. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, भूतांचे विकार सांगो किती, क्षणक्षणा पालटती, एकाचे एकची होती नाना वर्ण.
हा विस्तार इतका मोठा आहे की तो शब्दांमध्ये मांडणं अवघड आहे. पाचही महाभूतांमध्ये सतत बदल होत असतो. एक भूत दुसऱ्यामध्ये, दुसरं भूत तिसऱ्यामध्ये, उरलेली दोन भूते पहिल्या भूतामध्ये, असे अनंत बदल होत राहतात. एका पदार्थामध्ये बदल होऊन त्याच्यातून दुसरा पदार्थ निर्माण होत राहतो. पदार्थांच्या रंगांमध्ये बदल घडतात. असे अनेक बदल आहेत ज्याचं वर्णन करणं केवळ अशक्य आहे. त्रिगुणभूतांची लटपट पाहो जाता हे खटपट, बहुरूप बहुपालट किती म्हणून सांगावा. ये प्रकृतीचा निरास विवेके वारावा सावकास, मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावा. असा सगळा हा त्रिगुणांमुळे होणारा पसारा आहे. पंचमहाभूतांचं अस्तित्व आलं सत्वरजतमामुळं आणि सत्वरजतम आणि पंचमहाभूते यांच्या विस्तारानं हा अफाट पसारा निर्माण झालेला आहे. समर्थ म्हणतात, ही नाना प्रकारची रूपं, त्यात नाना प्रकारचे होणारे बदल, या सगळ्याचं निरीक्षण किंवा परीक्षण करायचं म्हणजे अत्यंत कठीण काम आहे. म्हणजे समर्थ इथे सुचवतायत की या पसाऱ्यामध्ये आपल्याला गुंतून चालणार नाही. लक्षात घ्या, त्रिगुण हे गुणमायेतून उत्पन्न झालेले होते, त्यामुळे हा सगळा गुणमायेचा पसारा आहे. शेवटी अत्यंत महत्त्वाचा उपदेश समर्थ करतात, ये प्रकृतीचा निरास विवेके वारावा सावकास. या प्रकृतीमध्येच आपण आहोत, तरी पण आपल्याला याचा निरास करायचा आहे. या प्रकृतीमध्ये अडकायचं नाही आहे. हे सर्व भासमान आहे या जाणीवेपर्यंत पोहोचायचं आहे. आता हे वाटतं तितकं सोपं नाही. यासाठी पहिली गोष्ट जर कोणती आवश्यक असेल तर ती म्हणजे संत संगती, सद्गुरूंचा सहवास. मग तो सहवास देहाने घडो किंवा त्यांच्या वचनाने घडो, साधनाने घडो किंवा कसाही घडो, पण त्या संत सहवासाशिवाय विवेक आपल्या अंगी बाणणारच नाही. आणि हा विवेक नसेल तर प्रकृतीचा निरास संभवत नाही. हे सद्गुरूच आहेत की जे आपल्याला सांगतील, तू देह नाहीस, तू या प्रकृतीचा कोणताही भाग नाहीस, तू सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहेस. आपल्याला हे जे सर्व विश्व अनुभवाला येतं, हा सगळा पसारा अनुभवाला येतो, हा गुणमायेमध्ये येतो.
समर्थांनी फक्त आपल्याला त्याचा विस्तार करून सांगितला की ही गुणमाया कुठून आली. ती आली मूळ मायेमधून आणि मूळ माया आली परब्रह्मसत्तेमधून. पण ती परब्रह्मसत्तेमधून आली म्हणजे स्थूल रूपानं परब्रह्मातून काही बाहेर आलं असा अर्थ आपण लावू नये. तसा अर्थ जर लावला तर शंका उत्पन्न होत राहील की परब्रह्माच्या ठिकाणी हालचाल नसताना तिथून मूळ माया आलीच कशी? ही मूळ माया म्हणजेच आपली खरं पाहता प्रचिती आहे, आपल्याला येणारा अनुभव आहे, आपल्या ठिकाणी असणारं स्फुरण आहे की मी कुणीतरी आहे. अहम ब्रह्मास्मीमधला अहम हे मूळ मायेचंच स्वरूप आहे आणि त्याचाच दुसरा प्रकार आहे की एकोहम बहुश्याम. ब्रह्मतत्वाला जे एकोहम बहुश्याम स्फुरण झालं ती मूळ माया आहे, हेही समर्थांनी पूर्वी एका समासात स्पष्टपणे सांगितलं आहे. याचा अर्थ असा की जे एकातून एक निर्माण होत जातं, हा जो मूळ गुण आहे ते मूळ मायेचं लक्षण आहे. पण परब्रह्मतत्व या सगळ्यात असूनही या सगळ्यात नसतं. असं पहा, लोहचुंबकाच्या जवळ गेल्यानंतर सुया हलतात, लोखंडाचा चुरा असेल तर त्यामध्ये हालचाल दिसते. आता लोखंडाच्या चुऱ्यामध्ये असंख्य कण असतात, एकमेकांना चिकटून ते चुंबकासारखेच वागतात, पण ते चुंबक असत नाहीत. पण चुंबक जर तिथं नसेल तर लोखंडाच्या चुऱ्यामध्ये हालचालही दिसणार नाही. असं पहा, एखादा लोखंडी खिळा चुंबकाला चिकटवून ठेवला, बराच काळ चिकटवून ठेवला आणि तो वेगळा केला तरी त्या खिळ्यामध्ये चुंबकाचे गुणधर्म येतात. थोडा काळ का होईना येतात आणि मग त्या खिळ्याला आणखी एखादा खिळा चिकटू शकतो. पण तो खिळा म्हणजे काही चुंबक नव्हे. पण चुंबक जर नसेल तर त्या खिळ्यामध्ये चुंबकाचे गुणधर्मही येणार नाहीत. तसं परब्रह्मसत्तेच्या बाबतीत आहे. परब्रह्मसत्तेमधून मूळ माया येते म्हणजे स्थूल रूपानं काही बाहेर येत नसून आपल्याला जे अनुभव रूपानं समोर येतं तेच मूळ मायेचं मुख्य लक्षण आहे. आणि मग याचा पसारा एकातून एक वाढत जातो. जसं प्रपंच सुरू झाला की मग कपाट आलं, कपाटात ठेवायला कपडे आले, एक कपडा नाही तर दहा कपडे आले, पन्नास कपडे आले, चपला आल्या, खायला अन्न आलं, सर्व काही एकात एक मिसळत मिसळत वाढत गेलं. हा जसा प्रपंचाचा पसारा वाढतो तसंच त्रिगुण आले आणि त्रिगुणांमधून पंचमहाभूते आली आणि या सगळ्याच्या मिश्रणातून अनंत सृष्टी निर्माण झाली.
कालच्याच निरूपणात आपण आरशाचं उदाहरण पाहिलेलं आहे. पहा, आरशासमोर आरसा ठेवला की अनंत विश्व दिसायला लागतं, पण ते असतं का? जोपर्यंत पाहणारा तिथे आहे तोपर्यंत त्याचं अस्तित्व आहे. आपण बाजूला झालो की दोन आरसे आहेत हे स्पष्टपणे दिसून येतं. असं आपण जाणीव रूपानं त्यामधून बाजूला होणं हा प्रकृतीचा निरास आहे, पण तो विवेकाशिवाय कदापि घडत नाही. आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त या मायेमध्ये पूर्णपणे गुंतून गेलेलं आहे. ते भगवंताकडे वळवावं लागतं. भगवंताकडे वळवताना कालांतरानं ते नाश पावावं लागतं. माझं मनही आहे आणि मला आत्मस्थितीही आलेली आहे हे परमार्थामध्ये संभवत नाही. आत्मस्थितीच्या जागी मन नाही आणि मनाच्या ठिकाणी आत्मस्थिती नाही. पण हे भगवंताकडे वळणार कसं आणि वळलं तरी राहणार कसं? तिथे विवेक विचार, वैराग्याचा अभ्यास साधकाच्या कामी येतो आणि हा अभ्यास सद्गुरूंकडूनच मिळतो. त्यांच्याकडून मिळालेला विवेक विचार की काय सार आहे आणि काय असार आहे, काय आत्मा आहे आणि काय अनात्मा आहे, हा शिष्याला धरून ठेवावा लागतो. हा विवेक विचार धरून तो साधन मार्गावरती राहतो आणि देहामध्ये असतानाच देहापासून वेगळा होतो, विदेह स्थितीमध्ये जातो. समर्थ म्हणतायत, हे सावकाश घडतं, हे एकदम घडून येत नाही, हे बऱ्याच काळाच्या साधनेनं घडून येतं. पण जेव्हा घडून येतं तेव्हा मात्र आत्मतत्वाशी, आत्मस्वरूपाशी साधक तदाकार होऊन जातो. समर्थ म्हणतायत, असं त्याच्याशी तदाकार होऊन त्याचं भजन करावं, अनन्य भावे त्याला भजावं. ये प्रकृतीचा निरास, विवेके वारावा सावकास, मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम समास सहावा. श्रीराम. आता पुढे सातवा समास आहे विकल्प निरसन. तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.